नमस्कार मित्रमंडळी, Parv Marathi मध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत आगामी Bigg Boss Marathi season 5मध्ये होणारे वाददोष. तर त्यात वर्षा उसगावकर आणि निकी तांबोळी नावाच्या स्पर्धकांमध्ये खूप वाद होत आहेत आणि त्यात वयाचं आणि इतर कोणत्याही गोष्टीचं भान विसरून निकी तांबोळी यांच्याकडून कोणत्याही अगदी लिटरली खालच्या पातळीवर जाऊन वर्षाताईंबद्दल खूप घाण बोललं जात आहे. तर त्याचसाठी वर्षाताईंच्या सपोर्टमध्ये त्यांच्या आगामी सिरियलमधील म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतेमधील अभिनेत्रीने एक व्हिडिओ जाहीर केला आहे. त्यात त्या वर्षाताईंना सपोर्ट करताना दिसत आहेत आणि म्हणत आहेत की सिनियॉरिटीचा मान असणं वेगळी गोष्ट आणि आपण काय बोलतो याचं भान असणं वेगळी गोष्ट. याबाबत त्यांनी निक्कीला चांगलेच टोमणे मारले आहेत. ही व्हिडिओ त्यांची सध्या इंस्टाग्रामवर खूप जास्त प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्यांनी स्टोरी देखील वर्षाताईंच्या सपोर्टमध्ये दिली होती. तर निकी आणि वर्षा उसगावकर यांच्या लेटेस्ट भांडणांबद्दल आणि त्यांच्या मतभेदांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका आणि अशाच अपडेट्ससाठी Parv Marathi ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.